आपण सगळेजणच मंत्रांचं जप करतो, अनेक प्रकारचे देवदेवतांचे आपण जप करत असतो. पण हे जपांचे ना 4 प्रकार असतात. हे जे 4 प्रकार आपण स्टेप वाईज कसे आपल्या आयुष्यामध्ये उतरायचे आहेत आणि त्या मंत्रांची शक्ती आपण स्वतःमध्ये कशी घ्यायची आहे, म्हणजे ॲक्च्युली नंतर लास्ट लेवलला मंत्र आणि तुम्ही एकत्रच होतात, त्याबद्दलची थोडीशी तुम्हाला माहिती देते. ह्या गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यात पण अप्लाय करा. तर पहिला जो मंत्र असतो तो वाचिक मंत्र असतो. वाचिक मंत्र म्हणजे जो आपण मंत्र जप करत असतो त्याचा आवाज दुसऱ्यांना पण येत असतो. हा जो जप असतो ना तो लोएस्ट लेवलवरती काम करतो. दुसरा जो जप आहे तो उपांशु जप आहे. हा उपांशु जप आहे ना तो आपण तोंडातल्या तोंडात बोलत असतो. जसं मी आता तुम्हाला करून दाखवते. ओम ओके, हा पंचाक्षरी मी मंत्र म्हटली, पण तो मी ओठ हलवत बोलते. हा त्या लोएस्ट पासून जरासा लिटिल बेटरमध्ये तुमच्या लेवलला तो जातो. तिसरा जो मंत्र आहे तो मानसिक मंत्र आहे. मानसिक मंत्र म्हणजे तुम्ही तो आपल्या मनामध्येच तुम्ही चॅन्टिंग करत असता आणि जो हा मनामध्ये मानसिक मंत्र जेव्हा तुम्ही चॅन्टिंग करता म्हणजे ओठ हलवत नाही आणि मनातल्या मनात तुम्ही त्या मंत्राशी कनेक्टेड असता, त्यावेळेला हा साऊंड जो असतो तो फक्त आपल्या इनसाइडमध्येच असतो, it is not outside. त्याचप्रमाणे चौथा जो मंत्र आहे तो आहे अजपा जप मंत्र. अतिशय महत्त्वाचा मंत्र असतो आणि तिथे त्याची सूक्ष्म अवस्था येते. तो मंत्र म्हणजे ना शब्द ना मानसिक असतो, तो फक्त फील करतो आपण आणि साधना करतो त्या जपावरती, आणि तेव्हा तो अतिशय अतिशय सूक्ष्म डीपर अवस्थेमध्ये जातो आणि तो मंत्र आणि तुम्ही स्वतः एकरूपी होतात. आणि जेव्हा तुम्ही एकरूपी होतात तेव्हा तो मंत्र तुमच्या आयुष्यामध्ये ज्या देवदेवतांचा तुम्ही करत असता ते देवदेवता तुम्ही स्वतः फील करत असता, त्यांची शक्ती फील करत असतात. म्हणजे त्यालाच म्हणतात मंत्राची सिद्धी अवस्था. तर अशा पद्धतीने तुम्ही जे पण कोणी देवदेवतांचे मंत्र करत असाल तर हळूहळू अशा पद्धतीने तुम्ही करायला सुरुवात करा. जे मी 4 पद्धती सांगितल्या अगदी फर्स्टपासून लास्टपर्यंत, हे तुम्ही वापरा, ह्याचा प्रयोग करा, अतिशय सुंदर आहे हा.